तर नमस्कार मित्रांनो, कालच्या आपल्या व्हिडिओला नीती आयोगाच्या तुम्ही फार प्रेम दिलं, भरभरून व्ह्यू दिल्यात, सबस्क्राईब केलं, फार तर तुमचे धन्यवाद. तदनंतर आज आपण एका विषयावर बोलणार आहोत. तर आजचा आपला टॉपिक आहे निवडणूक आयोग. निवडणूक आयोगाची रचना, कार्यकाळ, सदस्य, निवडणूक आयोग कोणत्या निवडणुका घेतात, या सर्व प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओद्वारे मिळणार आहे. याचा व्हिडिओ बनण्याचं कारण एकच आहे मित्रांनो, निवडणूक आयोगावर आयोग दरवर्षी प्रश्न विचारतो. राज्य लोकसेवा आयोग आपला MPSC, सरळ सेवा, पोलीस भरतीला फार वन लाईनर स्वरूपात प्रश्न येतात निवडणूक आयोगावर. नुकतीच झाली 2024ची 1 डिसेंबरची जी राज्यसेवा होती तिला सुद्धा पॉलिटीमध्ये प्रश्न आला होता की निवडणूक आयोगाचं कलम विचारलं होतं. नंतर 2 फेब्रुवारी कंबाईन ग्रुप बी झाली, तिथे पण तिथं प्रश्न आला होता निवडणूक आयोगावर. तर तुम्ही बघू शकता हा टॉपिक किती महत्त्वाचा आहे. निवडणूक आयोगाची अशी माहिती सुभेदार माहिती घेऊन आलो आहे, दर्जेदार, सुबक, छान अक्षरात मी स्वतः अभ्यास करून, की जेणेकरून तुमचा एक मार्क फिक्स होईल. तर बघूया मित्रांनो, आपण बघू शकता दर्जेदार आणि सुबक माहिती आहे. निवडणूक आयोग माहिती MPSC combine स्थापना आहे आपल्या निवडणूक आयोगाची 25 जानेवारी 1950. सदस्य कार्यकाळ आहे 6 वर्ष 65 वर्ष. हे 6 वर्ष 65 वर्ष कोणाला कळतच नाही मित्रांनो. हे 6 65 याचा अर्थ असा असतो, वयाचे 6 वर्ष शेवटची सेवा म्हणजेच 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत. बरेच जण याच्यात कन्फ्यूज असतात की 6 वर्ष ड्युटी केल्यावर 65 वर्षाच काय, तर असा क्रायटेरिया हा असा आहे. राजीव कुमार हे भारताचे 25वे मुख्य निवडणूक आयुक्त होते आणि ज्ञानेश कुमार हे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. पहिले मुख्य निवडणूक आयुक्त सुकुमार सेन होते. पहिली महिला निवडणूक आयुक्त रमादेवी. मित्रांनो, हा PYQ आहे. नुकतीच झालेली कंबाईन ग्रुप बी 2 फेब्रुवारी 2025ला जी परीक्षा झाली कंबाईनची, त्यावर पॉलिटीमध्ये याच्यावर प्रश्न आला होता मित्रांनो रमादेवीवर, की त्यांनी विचारलं होतं की पहिली महिला निवडणूक आयुक्त कोण, तर रमादेवी. बघू शकता मित्रांनो, अशा वन लाईन किती महत्त्वाच्या आहे, या लाईन तुमचं आयुष्य बदलू शकतात. तर लक्षात ठेवा मित्रांनो, प्रश्न येऊन गेला, PYQ आहे हा, पहिली महिला निवडणूक आयुक्त रमादेवी. आता अजून प्रश्न येऊ शकतो की पहिले मुख्य आयुक्त निवडणूक आयुक्त कोण होते, तर सुकुमार सेन. लक्षात ठेवा, प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. भारतीय राज्यघटनेच्या भाग 15मध्ये कलम 324 ते 329 निवडणूक आयोगाची तरतूद दिली आहे. तुम्हाला डायरेक्ट असं विचारलं जाऊ शकतं की भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात निवडणूक आयोगात तरतूद आहे, तरी भाग 15 आहे. भाग 15मध्ये कलम विचारलं तर 324 ते 329मध्ये भारतीय निवडणूक आयोगाची तरतूद दिलेली आहे. तर मित्रांनो, निवडणूक आयोग कोणाच्या निवडणुका घेतात, तर लोकसभा, राज्यसभा, राज्य विधानसभा, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती यांच्या निवडणुका हे भारतीय निवडणूक आयोग घेतात. तर मित्रांनो, राज्य निवडणूक आयोग बघूया. राज्य निवडणूक आयोग राज्यामधील पंचायती आणि नगरपालिका यांच्या निवडणुका घेतात.
निवडणूक आयोग जो आहे राज्यातला तो पंचायत आणि फक्त महानगरपालिका नगरपालिकेच्याच निवडणुका घेतात, बाकी सर्व भारतीय निवडणूक आयोग घेतो. राज्याचा निवडणूक आयोग तर फक्त राज्यामधील पंचायत आणि नगरपालिकाच्या निवडणुका घेतात. राज्य निवडणूक आयोग स्थापना कधी झाली मित्रांनो? 26 एप्रिल 1994ला. लक्षात ठेवा, स्थापना विचारली जाऊ शकते. तर 73 व 74 घटना दुरुस्तीद्वारे राज्य निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे. लक्षात ठेवा, अमेंडमेंट 73 74वी. तर भारतीय संविधानात भाग 9 अ अंतर्गत 243 के 243 झेड मध्ये तरतूद आहे राज्य निवडणूक आयोगाची. तर मित्रांनो बघू शकता आपण स्क्रीनशॉट सुद्धा आणू शकता. अशी दर्जेदार सुबक माहिती आपल्याला मी तुम्हाला दिलेली आहे. तुम्ही चॅनलला भरभरून प्रेम द्या, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुम्हाला शॉर्ट बट स्वीट व्हिडिओ मी तुम्हाला आणू शकेल. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून उद्या येणारी सर्व अपडेट तुम्हाला मिळतील. धन्यवाद.